नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाशिवरात्रीपासून कुंभ राशी तुमचे पहिले सुरू होईल, कारण 11 अद्भुत आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. आणि बघा, पश्चाताप होईल किंवा अद्भुत आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत. तर महाशिवरात्रीपासून सुरू होणार आहे तुमचा सुवर्णकाळ. चला तर मग पाहूया व्हिडिओ शेवटपर्यंत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात करते. कुंभ राशी महाशिवरात्रीपूर्वी 11 मोठे चमत्कार घडतील, ते आताच पहा, नाहीतर तुम्ही संधी गमवाल, संधी नक्कीच गमावणार आहात. कारण जिथं आम्ही तुमच्या जीवनाशी संबंधित प्रत्येक लपलेले रहस्य, ग्रहचिन्ह आणि भगवान शिवाच्या आशीर्वादाने संबंधित चमत्कार तुमच्यासाठी घेऊन येतो. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये विशेषतः त्या सर्व कुंभ राशीच्या लोकांसाठीच आहे जे मनाने दयाळ दयाळ आहेत आणि इतरांना मदत करतात आणि सर्वांचे कल्याण करतात. तरीही ती अनेकदा स्वतःला एकटेच सोडलेले आढळतात. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही खूप काही देत असता पण त्या बदल्यात तुम्हाला थोडंच मिळतं, जर तुमच्या कठोर परिश्रमाकडे दुर्लक्ष केलं गेलं किंवा नशीब तुमच्या बाजूने नसेल, तर तुमच्यासाठी वरदानापेक्षा कमी नसणार आहे. कारण हा व्हिडिओ येणाऱ्या महाशिवरात्रीपूर्वी भगवान शिव तुमच्या आयुष्यात असे बदल आणणार आहे जे तुम्ही कधीही कल्पना केली नसेल. तुमची स्थिर नशीब आता धावू लागणार आहे. तुमच्या आयुष्यात असे चमत्कार घडणार आहेत जे तुमच्या विचारसरणीच्या बाहेर असणार आहेत. जर तुम्ही भगवान शिवाचे खरे भक्त असाल तर तुम्हाला नक्कीच हा बदल कसा घडतोय आणि कोणत्या रूपाने घडतोय हे तुम्हाला जाणवेलच. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, 11 प्रमुख चमत्कार पाहूया. एक म्हणजे पहिला चमत्कार, अचानक आर्थिक लाभ आणि आर्थिक स्थिरता. तर कुंभ राशीचे लोक खूप बुद्धिमान आणि जबाबदार असतात. जर त्यांनी पैशाचा सुसज्ञ वापर केला असेल तर हे माहीत असेल तरी कधीकधी अशा परिस्थिती उद्भवतात त्यामुळे त्यांना बचत करताच येत नाही. खर्च अचानक वाढतो, ज्यामुळे ते अस्वस्थ होतात. जर तुम्ही याच टप्प्यातून जात असाल तर तुम्ही आत्ताच आनंद करा, कारण महाशिवरात्रीपूर्वी भगवान शिव तुमच्या आर्थिक परिस्थिती मजबूत करणार आहे आणि त्यामुळे तुमच्या कुंडलीतील धन योग मजबूत होऊन अडकलेले पैसे परत मिळतील. जुने गुंतवणुकीमध्ये नफा होणार तर नवीन उत्पन्न घडणार. अनेक कुंभ राशीच्या लोकांना पदोन्नती, बोनस किंवा पगारवाढीची चांगली संकल्पनाची बातमी मिळणार आहे. तर व्यावसायिकांसाठी लक्षणीय फायदे होतील. तर घरात शांती आणि आनंद वाढेल, कौटुंबिक तणाव कमी होईल. तुम्हाला असे वाटत असेल की पैसा वाहू लागला आहे, आत्मविश्वास वाढू लागला आहे आणि भविष्याबद्दलची भीती कमी होईल. हे सर्व भगवान शिवाच्या आशीर्वादामुळे किंवा कृपेमुळे परिणाम घडणार आहेत, चमत्कार घडणार आहेत. रखडलेल्या प्रकल्पामध्ये यश आणि जलद प्रगती. कुंभ राशी, तुम्ही उत्तम नियोजनाने काम करता. तुम्ही प्रत्येक पाऊल काळजीपूर्वक विचारात घेता. पण कधीकधी तुमच्या सर्वोत्तम योजनाही अडकतात. नोकरीचे निकाल उशिरा लागतात, पदोन्नती रखडतात, सरकारी कामे प्रलंबित असतात. त्यामुळे मालमत्ता किंवा न्यायालयीन प्रकरणे उशिरा होतात. जर हे सर्व तुमच्यासोबत घडत असेल तर काळजी करणं थांबवा, कारण महाशिवरात्रीपूर्वी भगवान शिव तुमच्या रखडलेल्या प्रकल्पांना गती देणार आहेत. अडकलेले कामे मार्गी लागणार आहेत आणि तुम्हाला योग्य वेळी योग्य लोकांकडून मदत देखील मिळणार आहे. महिन्यांपासून प्रलंबित असलेली कामे आता काही दिवसातच पूर्ण होणार आहेत. हे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला समाजात आदर मिळेल आणि लोक तुमचं क्षमतेची प्रशंसा करतील, कौतुक करतील, मान सन्मान करतील. हे सर्व तुम्हाला महादेवाच्या कृपेमुळे शक्य होणार आहे. तर चमत्कार नंबर 3, तर मानसिक शांती आणि वाढलेला आत्मविश्वास. तर कुंभ राशी, तुम्ही बाहेरून शांत आणि मजबूत दिसता, परंतु आतून तुम्ही अनेकदा अतिविचारात करता. तुम्ही इतरांचे शब्द लवकर मनावर घेता आणि अनेकदा एकटेपणा जाणवतो. तुम्ही इतरांना मदत करता आणि सर्वांना आधार देता, परंतु जेव्हा तुम्हाला सर्वात जास्त ज्यावेळी गरज असेल त्यावेळी अनेकदा कोणीही तुमच्या पाठीशी उभे राहत नाही. यामुळे मन हळूहळू थकते आणि आत्मविश्वास कमी होऊ लागतो. जर तुम्हाला असे वाटत असेल तर आराम लवकरच मिळणार आहे. महाशिवरात्रीपूर्वी भोलेनाथ तुम्हाला खोल शांती देईल. तुमचे नकारात्मक विचार नाहीसे होतील, भीती, ताण आणि गोंधळ नाहीसा होणार आहे. तुम्हाला पूर्वीपेक्षा जास्त बळकट वाटेल आणि तुम्हाला विनाकारण आनंद होणार. तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टींमध्येही आनंद मिळेल. आत्मसन्मान वाढेल आणि तुम्हाला निर्णय घेण्याची ताकद मिळेल. ही मानसिकता ताकद प्रत्येकाच्या उपलब्ध नसते, ती फक्त शिवभक्तांसाठीच उपलब्ध असते. चमत्कार 4, प्रेम जीवनात गोडवा आणि स्थिरता. कुंभ राशी प्रेमात खूपच प्रामाणिक असतात. जेव्हा तुम्ही एखाद्याशी जोडले जाता तेव्हा तुम्ही मनापासून असता, परंतु कधीकधी लोक तुमच्या भावना समजूनच घेत नाहीत आणि नात्यामध्ये अंतर वाढवतात. अनेक कुंभ राशीच्या लोकांना त्यांच्या नात्यात चढ उतार अनुभवले आहेत. काहींना तर हृदयविकाराचा अनुभव देखील घेतला आहे आणि काहींना अजून जुने दुःख सहन करावे लागत आहेत. जर तुम्ही अशा काळातून जात असाल तर हा काळ तुमचा आता पूर्णपणे बदलून जाणार आहे, कारण महाशिवरात्रीपूर्वी भगवान शिव व तुमच्या नात्यामधील गोडवा आणणार आहेत. जुने संघर्ष संपतील, गैरसमज दूर होतील आणि प्रेम पुन्हा दृढ होणार आहे. अविवाहित लोकांसाठी एक खरा आणि समजूतदार जोडीदार मिळणार आहे. लग्नाच्या शब्दातही बळकट होत आहेत, कारण तुम्ही पुन्हा विश्वास ठेवण्यास आणि मनापासून हसण्यास शिकाल. हे सर्व भगवान शिवाच्या कृपेमुळे घडेल. चमत्कार 11, एका मोठ्या इच्छेची पूर्तता. तर कुंभ राशी, तुमच्या मनात एक इच्छा आहे जी तुम्ही कोणालाही सांगू शकत नाही, परंतु तुम्ही दररोज देवाला प्रार्थना करता. कधी कधी तुम्ही रडता आणि प्रार्थना करता, असा विचार करता की कदाचित हे तुमच्या नशिबात लिहिलं नाही. पण सत्य हे आहे की भगवान शिव प्रत्येक अश्रू पाहत असतात आणि त्या वेदना समजतात. तर महाशिवरात्रीपूर्वी तुमची सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. अचानक असे काहीतरी घडेल जे तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त असणार आहे. तुम्ही स्वतःलाच म्हणाल, हा खरोखरच महादेवांचाच चमत्कार आहे. तुम्हाला तुमचा विश्वास अधिक मजबूत होईल आणि तुमची भक्ती श्रद्धा अधिक खोलवर जाईल आणि तुमचे जीवन कायमचे बदलेल. फक्त मनापासून ओम नमः शिवाय म्हणत राहा, कारण जेव्हा महादेव देतात तेव्हा तो भरपूर देतात. माझ्या प्रिय कुंभ राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक ऐकला असेल तर समजून घ्या की तुम्ही खरोखरच महादेवांचे प्रिय भक्त आहात आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या शुभ बदलांचे संकेत आहेत. आता हे आशीर्वाद इतरांना देण्याची जबाबदारी तुमची आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.